कशा प्रकारचा संदेश द्याल आपण या माध्यमातून?
मी आठवले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली Vijay Shetty हा मुंबई प्रदेशावरती अध्यक्ष असून या पर्यावरणावरतून लास्ट तीन वर्षापासून आम्ही चांगले ऑपरेट करतो आहे आणि या पर्यावरणच्या हिशोबामधून आम्ही ज्या ज्या प्रकाराने सहाय्य होऊ शकेल आणि प्र पर्यावरणाला जितकं उच्चित करू शकेल, लोकांमध्ये ते अवेअरनेस आणू शकेल, तसे आमचे स्टेटस पण असतात आणि आम्ही लोकांना लोकांपर्यंत तिकडे जाऊन ते गोष्टीमध्ये सांगत पण असतो. मेन गोष्ट म्हणजे सगळ्यांना असंच वाटतं की एका झाड लावल्याने तुम्हाला स्वच्छ ऑक्सिजन मिळतं जे आहे ते हे रॉंग कॉन्सेप्ट आहे. ऑक्सिजन तुम्हाला पाहिजे असेल म्हणजे ते श्वास तुम्हाला घ्यायचा आहे, क्लीन एअर आणि क्लीन ब्रीथ एअर घ्यायचं असेल, ऑक्सिजन क्रिएट होतं जेव्हा नंबर ऑफ झाडं म्हणजे जास्तीत जास्त झाडाचा जो जंगल प्रकार असतो तसा असला, जसं गो गोरेगावचं तुमचं आर्य मिल कॉलनीचं जे आहे ते परिसर, बोरिवली जंगल आहे, त्या परिसरामध्ये तिकडे तुमचं ते सगळं असं जंगल टाईपसारखं जेव्हा असेल तेव्हा तुमचं ऑक्सिजनचं क्रिएशन जास्त होतं. मीन्स पार्टिकल्स टू पार्टिकल्स जेव्हा जॉईंट होतात तेव्हा ते एक मोठं बूम तयार होतं and it gives you a clean and a fresh breathe air. त्याच्यामध्ये हेल्दी एन्व्हायरमेंट सगळं तयार होतं. पण निव्वळ आता बी एम सीमध्ये स्वतः आम्हाला झाडं लावायची असेल का झाडं आम्हाला तिकडे हे करायचं असेल, प्लांटेशन करायचं असेल, कोणाला पण इव्हन कंपाऊंडमध्ये करायचं, रोडवरती तिकडे झाडं कापली गेली तिकडे त्या लोकांना लावायचं असेल तर बी एम सीमधून ते खास परमिशन घ्यायला लागते. हे सर्वात मोठे दुःखद घटना आहे आणि या आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आणणार आहे मी आणि ते गोष्टीवरून काहीतरी मार्ग काढणार.
पर्यावरणाच्या रक्षणासाठी नेमके आपल्याकडून काय प्रयत्न सुरू आहेत? आत्ताच आपण बोललात की आरे बोरिवलीचा जो पट्टा आहे तो मुंबईसाठी म्हणजे मुंबईच्या हृदयासाठी ते ऑक्सिजनची भूमिका बजावत आहे, परंतु तेथे हां त्या हां मग अशा प्रकारचे मलबार हिल असेल आणि मुंबईतलं काही जो ग्रीन बेल्ट आहे तर तो आता ग्रीन बेल्ट न होता गोल्डन बेल्ट होऊ लागलेला आहे आणि त्या ज्या जमिनी आहेत त्या बिल्डरच्या घशात घालण्याचं धोरण सरकारच्या आणि काही बिल्डरांच्या संगनमतीने होते, त्यात राजकीय पक्षांचाही मोठा सहभाग आहे.
त्या प्रकाराचे जे जंगल असतात,
मग पर्यावरण नेमकं वाचणार कसं आणि पर्यावरणाचा वाचवण्याचा जो टाहा फोडला जातो मुंबईकरांच्या माध्यमातून त्याला तुमच्याकडून न्याय कसा दिला जाईल? तुमच्याकडून नेमके काय प्रयत्न होणार आहेत?
आमचे संघर्ष नायक जे आहेत आठवले साहेब या गोष्टीवरती ध वारंवार हे प्रयत्न चालले असतात आणि सगळ्याकडे ते स्वतः झाडं लावा, झाडं जगवा आणि या पर्यावरणला वाचवा असे हे एन्टायटल करतच असतात. स्वतः लोकांना जागृ जागरण करत असतात. ते स्वतःही झाडं लावतात. आज मी पुष्कळ जे मंत्री मिनिस्टरमध्ये तुम्ही बघितलं नसेल तेवढं अवेअरनेसचे जे त्यांच्याकडे जे एनर्जेटिक जी पॉवर आहे का ताकद आहे ज्या लोकांमध्ये संपूर्ण जाऊन येऊन आहे त्याच्या हिशोबामध्ये ते ही सगळी गोष्ट ते स्वतः करायला बघतात आणि त्या बाबतीत सगळ्या प्रकारे ती मदत पण करतात. या मुंबई क्षेत्रामध्ये त्यांनी जेवढं पर्यावरणासाठी केलं असेल ते आतापर्यंत लोकांपर्यंत ते पोचलेलं नाही आहे. हे कुठेतरी आमचं काहीतरी कार्य लोक कार्यकर्त्या लोकांच्यापासून थोडीशी कुठे आमची हे झाली असेल, पण त्यांचं जे काम आहे जे लोकांपर्यंत पोचवायचं की ते हे करायचं, तुमचं फ्रेश ऑक्सिजन आणायचं आणि जिकडे गरमी वाढते ते हेअर मॉइश्चरचं मशीन्स जे फिरवायचे आहे हे आता तुमचं आलं. त्यांनी ते लास्ट तीन वर्ष अगोदरपासून सांगितलं की पुढे येणारी गरमी वाढणार आहे ज्या त्या गरमीला तुम्हाला कमी करायसाठी ते मॉइश्चरायझर मशीन तुम्ही लावा आतापासून आणि ते फिरवत जावा. तर त्याच्यामुळे काय आहे, एक ह्युमिडिटी ऑफ मुंबईमध्ये जे टुरिझम आहे का तिकडे राहणारे व्यवसाय त्यांच्या अंगाची जळजळ कमी होऊन जाणार. आणि building construction day by day is a cement. आज Mumbai is not a green zone, it is a cement industries. आणि त्याच्या गोष्टीसाठी साहेबांनी किती वेळा या गोष्टीवरती लोकांमध्ये पर्यंत आणून पण दिलेलं आहे की या गोष्टीसाठी आपण बॅरिगेटिंग्स करा, एक लिमिटेशन्स आणा. सगळ्या पुढे पुढे चांगल्या प्रोजेक्ट्समध्ये त्यांनी ग्रीन झोन आणण्यासाठी वारंवार सगळ्या अधिकारी लोकांना भेटून त्या गोष्टीसाठी त्यांनी सांगितलेले आहे की या बाबतीत तुम्ही जरा नीट काळजी घ्या की लोकांना पुढे ह्या गोष्टीचा त्रास नाही होईल. रमाबाई कॉलनी पण एक मोठी बेल्ट आहे, त्यांना हे फार वर्षापासून त्यांचं धावपळ चाललेली आहे. त्या बेल्टला एक चांगलं सुधारणा आणायला, म्हणजे ती जी झोन आहे, ती जो बेल्ट आहे, वरली बिर्डी चाळ आहे, तुमचं नायगाव बिर्डी चाळ आहे, शिवडी बिर्डी चाळ, या गोष्टीमध्ये हे जे रिडेव्हलपमेंटला जी आलेली आहे गती आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे खास करून त्या इम्पॉर्टन्स बघितलं, आठवले साहेबांनी हे बघितलं की या गोष्टीला ग्रीन झोनमध्ये कुठल्या प्रकारे गारवा येऊ शकेल आणि कुठल्या प्रकारे लोकांना क्लीन एअर ऑक्सिजन असेल त्याच्यासाठी त्यांनी ते हे पण केलेलं आहे. म्हणजे जेव्हा कन्स्ट्रक्शन का प्लॅनिंग रिपोर्ट्स येतात का ते स्ट्रक्चरल काही डिझाईन्स बनतात तर ते म्हणतात तिकडनं हवा येणं जाण्याचं कशाच्या बाबतीमध्ये व्हायला पाहिजे ते त्यांच्यावरती घेऊन येतात आणि लोकांना त्या कॅल्क्युलेशनला पण सांगतात की हे डायमीटर आणि हे याच्यामध्ये कुठे कमतरता आहे.
यातही जो कळीचा मुद्दा आहे ना तो वायू प्रदूषण आहे, जलप्रदूषण आहे, मृदा म्हणजे मातीचं प्रदूषण आहे. हे जवळपास प्रदूषण आहे ना सर्वोच्च पातळीवरती आहे. मग हे प्र या प्रदूषणातून मुक्ततेसाठी नेमका तुमच्या पर्यावरण सेलकडून कशा पद्धतीने आढावा घेतला जाईल किंवा याच्यावर मात केली जाईल?
जलप्रदूषण, वायू प्रदूषण, मृदा प्रदूषण, मातीचं प्रदूषण, त्याच्यामध्ये प्लास्टिक घटक आला, विविध घटक आले.
माहिती.
हां, सांगा.
प्लॅस्टिकवरती तर आम्ही क्लॉथ बॅग्स तर आठवले साहेबांनी गेल्या दहा महिन्या अगोदरच क्लॉथ बॅग्सच्या अगेन्स्ट एक हे उठवली होती, महिमा उचलली होती, ज्याच्यामध्ये त्यांनी डिक्लेअर पण केलं होतं. आणि आमच्या पर्यावरण विभागामध्ये साडेतीन हजार बॅग्स आम्ही पहिले डिस्ट्रीब्यूट केले. टोटल आम्ही तीस हजारच्या वरती क्लॉथ बॅग्स डिस्ट्रीब्युशन केले की लोकांच्या घराघरापर्यंत जाऊ शकेल की म्हाडा कॉलनी, शिवडी, नायगाव, वरली, कांदिवली या पुष्कळ ठिकाणी हे क्लॉथ बॅग्स गेलेले की त्याच्यामुळे प्लॅस्टिकवरती ती बंदी आणू शकून त्यावरतून सेव्ह करू शकेल. पण आताचं जे मेन ऑब्जेक्ट आहे ते धूळचं जे प्रदूषण जे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे त्या गोष्टीसाठी आठवले साहेबांकडे आता डिस्कस करूनच ते आम्ही या बाबतीत काय आहे त्यांनी फायनलाइज केले ते सांगू शकतो. कारण की आतापर्यंत आम्ही लोकांनी जे केलेलं आहे ते काय म्हणतो, जेव्हा धूळ प्रदूषण वाढते का त्याच्यामुळे ते हीट क्रिएट होते, जनरॉसिटी जेव्हा उत्पन्न होते तर त्या लोकांना आम्ही बी एम सीवाले लोकांना एक हे केलं जातं की मॉइश्चरायझरचं नाही तर काम स्टॉप करा, कारण की लोकांना श्वासोच्छ्वास प्रॉब्लेम्स होतात. आणि it is due to तुम्हाला सांगेल व्हेंटिलेशन आणि डेव्हलपमेंशन म्हणजे डेव्हलपमेंटमध्ये व्हेंटिलेशनचा फार मोठा डिसॲडव्हान्टेजेस झालेले आहे.
बरं, मोठ्या प्रमाणात मेट्रोच्या कामां.